नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आले 75 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आली 850 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7090 रुपये आणि सर्वात दर भेटले 7005 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 4100 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 6751 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2154 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1040 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1440 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7245 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1940 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7270 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.